छत्रपती सनय शासन हे तो पक्ष आहे, पहिल्यांदा महानगरपालिकेची निवडणुका लढवतोय, काय भावना आहे?
हम्म. माझं नाव मनोज राजकुमार चव्हाण आहे. मी प्रभाग आठ मधनं लढतोय आणि छत्रपती शासन हे तिकीट मला कालच दहा मिनिटं अगोदर, तीन वाजेच्या दहा मिनिटं अगोदरच मला ए बी फॉर्म मिळाला आणि इमिजिएटली मी तो फॉर्म भरून टाकला. माझी काय तयारी नव्हती अशी उमेदवार लढायची, पण सरांचं काम वगैरे बघितल्यामुळं मला खूप त्यांचं म्हणजे आवड आवडलं की ज्यांनी जे काम त्यांनी केलेलं आहे पालिकेमध्ये जाऊन आणि बिनधास्तपणे कुठल्याही गोष्टीचं निवारण काढणं आणि बिनधास्त सगळ्यांशी लढणं, तर ते मला खूप आवडलं. कारण लहानपणापासून आम्ही स्वतः पालिकेचं काम बघत आलोय की लय ढिल्ला प्रकारे चालतं. एक डॉक्युमेंटसाठी पण मला तीन तीन महिने लाईनीत थांबावं लागलं. आजपर्यंत पण माझं डोमिसाईल सर्टिफिकेट रेडी झालेलं नाही. अशा गोष्टी आणि रस्ता, लाईट, पाणी हे गोष्टी तर सगळेच करायला तयार आहे. आम्ही काहीतरी वेगळे मुद्दे खोदून काढणार आहे की ज्याच्यामुळं ज्याच्यावरती सिटी चालतीये. आता भरपूर गोष्टी येतात, पण आता ते आम्ही डायरेक्टली बोलणार, ते स्ट्रॅटजी आहे, ते आम्ही पुढच्या एक दोन टप्प्यानंतर आम्ही त्या गोष्टी उघड करणार आहे. पण रोड तर व्यवस्थितच वाटतात, एवढं काय नाही. खड्डे तर आम्ही खड्डे भिजवून टाकू आणि जे जर वाटत असेल तर आम्ही तो खोदून पण टाकू, त्याच्यात काय हरकत नाही. आमच्या समस्या माझ्या नजरेमध्ये म्हणजे खरं सांगितलं तर रस्ता, लाईट, पाणी हे समस्या तर सगळ्याच म्हणजे हे समस्या आहेच. आता सोडवायला एवढं सोपं तर आहे नाही आणि ते इमिजिएटली होऊ पण शकतात. फक्त थोडं शासनानं थोडं हलका फुलकं टाईट केलं की ते होतील आणि ते काम आपल्या नामदेवराव सरच व्यवस्थितपणाने आणि सुरळीने करू शकतात. ते
तुमचे पक्षाध्यक्ष जाधव साहेब त्यांनी सांगितलं की पिंपरी चिंचवड शहराला सिंगापूर करायचे, त्या दृष्टीने तुमचं तुम्ही कसे ताकद लावणार आहात?
हम्म हम्म सिंगापूर होईल का? ताकद आता ताकद लावण्यासाठी पहिले आम्हाला सुशिक्षित लोकांना सोबत घ्यावं लागेल, कारण नव्वद टक्के जे शिकलेले इंजिनियर वगैरे आहेत ते वोटिंग तर करत नाही आणि जे आहे तर त्यांना ते आपले जे आवडीची पार्टी, जे जुनी पार्टी, ज्या जुन्या मेंटॅलिटीचे आहेत, तर त्या त्यांना वोट द्यायला खूप म्हणजे इंटरेस्टेड असतात द्यायला, घर सोडून सोडून वोटिंग द्यायला जातात. पण शंभर टक्के मतदान होतच नाही. जर शंभर टक्के मतदान की यंग पोरं पण वोटिंग द्यायला येतील, पण ते सगळे म्हातारे लोक दिसतात मला आणि अशिक्षित लोक दिसतात. शिक्षित माणूस एकही रॅलीमध्ये सामील होत नाही.
तुमच्या मतदारसंघामध्ये तुमचं नाव आणि तुमचं पक्षचिन्ह पोहोचवण्यासाठी तुमची स्ट्रॅटेजी काय आता?
स्ट्रॅटेजी आम्ही मोस्टली तर मी सोशल मीडियात धरणार आहे. डिजिटल मीडिया सगळ्यात स्ट्रॉंग आहे आणि हे रस्त्यावरती रॅली काढणे, शक्ती प्रदर्शन करायचं आणि शंभर शंभर दोनशे दोनशे टू व्हीलर घेऊन फिरणं हे आम्हाला जमणार नाही. तेवढी माझी कॅपॅसिटी पण नाही. मी एक छोटासा टॅटू आर्टिस्ट आहे आणि माझी मंथली इन्कम एवढी पण नाही की मी हे सगळे प्रचारावरती लाखो रुपये खर्च करू. कारण दहा दहा लोक माझ्यासोबत घेऊन फिरणं म्हणजे त्यांचा खर्च सांभाळणं ते माझी ऐपत नाही आहे. तर मोस्टली माझा इन्फ्लुएन्स असणार आहे की डिजिटल मीडिया, सोशल मीडियावरती आपले जे मुद्दे आहे आणि जे जे प्रॉब्लेम्स अजून अजून मी एवढं बारीकीनं त्याच्यावरती विचार केलेला नाही काय काय प्रॉब्लेम्स आहे, कारण प्रॉब्लेम फक्त वरच्यावर आहे, प्रॉब्लेम आतमध्ये आहे. जे दिसणारे प्रॉब्लेम्स वेगळे आणि आतले प्रॉब्लेम्स वेगळे, ते सॉल्व्ह करायला फोकस आहे. तर मोस्टली डिजिटल मीडिया माझा असणार आहे की तिकडनंच आम्ही लोकांकडे पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुमच्या समोर बलाढ्य शक्ती आहे, भाजप सारखी आहे, राष्ट्रवादी सारखी आहे, याच्यामध्ये तुम्ही तारून निघाल असं वाटतंय का?
आता मोठे मोठे पक्ष आहेत त्याला तर मी आपलं कंपॅरिझन करू शकत नाही. ते खूप वर्षांपासून आहे, त्यांना ऐंशी नव्वद काय माहिती भरपूर वर्ष झाले आहे. पण आतापर्यंत मी कधी पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट घेतला नाही, पहिल्यांदा इंटरेस्ट घेतलेला आहे. तर मी हे जेवढे पण पक्ष आहे मी त्यांना दुर्लक्ष केलेलं आहे, कारण मला त्यांच्याबद्दल काहीच माहित नाही.
म्हणजे एक पारंपरिक पक्षाबद्दल चीड निर्माण झाली, ते वर्षानुवर्षे कामं नुसते करतो म्हणतात, करत नाहीत. त्या दृष्टीने प्रेरित होऊन मग सामान्य घरातून माणूस बाहेर पडल्याने उमेदवारी जाहीर केली असं म्हणायचं.
नाही, आता कामं करणारे तर सगळेच म्हणतात की आम्ही कामं करूया आणि प्रयत्न पण ते करतात, पण आता त्यांनी केलंय का नाही ते आम्हाला माहित नाही की त्यांनी केलंय, त्यांनी आदेश दिले आणि खाली कोणी पालन केलं का नाही ते आम्हाला माहित नाही, का त्यांनीच पालन नाही करायला लावलं तर सांगता येत नाही.
कामं करण्यासाठी म्हणून तुम्ही कामं करण्यासाठी म्हणून तुम्हाला सभागृहात जायचं.
बरोबर, तर कामं करण्यासाठी आम्ही जाऊ, पण आम्ही त्यासाठी एक गोष्टीला चॅनलाइज करणार आहे की म्हणजे समजा उद्या मी आम्ही उमेदवार की निवडून आलो किंवा आमचा कुठल्या पक्षातले भरपूर जण आली तर आम्ही त्या गोष्टीला स्ट्रीमलाईन करून वरनंच एक ऑर्डर पास झाला तर खाली त्याच्यावरती काय ऍक्शन घेतले जातात ते आम्हाला ट्रॅकिंग करता आलं पाहिजे. मेन आहे.
सामान्यपणे मतदारांना आकर्षित करण्यासाठी म्हणून वेगळे पक्ष संघटनाचे काही उमेदवार आहेत. तुम्ही आताच म्हणालात की शक्ती प्रदर्शन वगैरे तुम्ही तसं काय करणार नाही, परंतु सामान्य माणसामध्ये जो मेसेज जातो की अरे याच्या पाठीमागे भरपूर लोक आहेत, म्हणजे याची लय हवा आहे, मग मतदानाचा इन्फ्लुएन्स थोडासा इकडं तिकडं होतो, आकर्षित होतो.
नाही, अजिबात नाही होतो. हा,
तर त्याबद्दल मग कसं तुम्ही मतदारांना आकर्षित तरी कसं करणार?
आकर्षण आता आम्हाला तर एवढी म्हणजे एवढी तर उमेद मी ठेवलेली नाही की मी शंभर टक्के जिंकूनच येणार आहे किंवा शंभर टक्के मत मतदान होणार पण नाही. मला एवढं पण माहिती आहे की शंभर टक्के मध्ये कोणी देणार नाही. हे लोक आपल्या आपल्या ड्युटीला असतात, लोकांना तेवढा वेळ पण नाही मतदान द्यायला, कारण मतदान फक्त एका दिवसाचं आहे. एका दिवसात माणूस सुट्टी घेऊन मतदानाला कसं जाणार तो? सगळ्यात मोठा प्रश्न तो आहे. तीन तास चार तासाचं मतदान असतो, त्यामध्ये गर्दीमध्ये आणि वोट वोटिंगला गेलं की शंभर शंभर लोकांची लाईन तर तिकडेच लागली, तर माणूस वैतागून वोट पण देत नाही. तर जे त्यांनी शक्ती प्रदर्शन करून दाखवले की आमच्या मागं खूप सपोर्ट आहे, तर ते हजार दोन हजार लोक जर त्यांच्या मागं आहे तर त्याच्यामधनं ते एक हजार लोक तर शंभर टक्के लाईनीमध्ये पाच पाच तास बसून ते वोटिंग करतायत. आणि त्याच्यामुळे जे शिक्षित लोकांचं वोट यायला पाहिजे ते ते गर्दी बघून घाबरून निघून जातात. तर मला
शिक्षित लोकांना तुम्हाला काहीतरी स्ट्रॅटेजी आखावं लागेल ना, शिक्षित लोकांना बाहेर पडून वेल एज्युकेटेड किंवा नवीन नेतृत्वाला संधी द्यावी असं काहीतरी तुम्हाला स्ट्रॅटेजी आखावं लागेल की नाही?
शिक्षित लोकांना मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आपल्या घरातनं जरा वेळ काढून बाहेर या आणि एक दिवस दांडी किंवा खाडा होऊ द्या, आणि काय ते आपलं जे तुमचे हप्ते इन्स्टॉलमेंट लोन वगैरे भरायच्या चक्करमध्ये तुम्ही मोठे मोठे फ्लॅट भाड्याने घेऊन बसलेले आहेत आणि त्या चक्करमध्ये तुम्ही वोटिंग करत नाही की हे हे म्हणजे हे कचरा कोण साफ करायचा किंवा पालिका वगैरे मध्ये एवढं झंझट आहे, आम्हाला काही इंटरेस्ट नाहीये. पण त्यांना इंटरेस्ट घ्यावा लागत. देशामध्ये करप्शन आणि हे सगळं जर बदल करायचा आहे तुम्हाला आणि तुम्हाला वाटते की देश जरा प्रगतिशील व्हायला पाहिजे, तर पहिले सगळ्यात मोठी गोष्ट की जे इंजिनियर आहे, जे मोठे मोठे डॉक्टर्स आहे, जे इंडस्ट्रियलिस्ट आहे, त्यांनी येऊन वोटिंग केलं पाहिजे. ते रॅलीमध्ये सामील होणारे लोक तर वोटिंग शंभर टक्के करतात, पण जे मोठी लोक आतमध्ये बसले त्यांनी वोटिंग केल्याशिवाय देशात बदल येणार नाही. तर आम्ही टार्गेट त्यांना करतोय.
तुम्हाला लोकांनी तुम्हाला लोकांनी भरघोस मतदान करावा, तुम्हाला उमेदवार म्हणून निवडून आणावं, यासाठी लोकांना आवाहन काय कराल?
आव्हान आम्ही त्यांना हे करू करू शकतो की अं, आपला उमेदवार जे आहे त्याच्याबद्दल तुम्ही थोडं स्टडी करा आणि त्यांची विचारधारा काय आहे, त्यांचे वरचे जसं- असे आमचे पक्षनेते आम्ही नामदेवराव जाधव, त्यांची मेंटॅलिटी काय आहे की करप्शन मुक्त करणं, देशाला सिंगापूर सारखं बनवायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. पण ते एवढं इझी नाही आहे. ते बोलणं आणि करणं खूप फरक आहे, पण ते एवढं इझी पण नाही. त्यासाठी खूप प्रयत्न आहे. ह्यासाठी सगळ्या यंग पोरांना आणि अ, जेवढे पण चांगल्या पोझिशनला जे बिझनेसमॅन, इंडस्ट्रियलिस्ट ते बसले, ते जे म्हणतात की अरे हे इलेक्शन, हे पॉलिटिक्स हे अजिबात आपल्या गोष्टी म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला पडायचं आवडत नाही, वोटिंग माझ्या वोटनी फरक पडत नाही, पण प्रत्येक वोटांनी फरक पडतो. तर तुम्ही प्लीज बाहेरून मतदान करा आणि आमच्यासारखे चांगले ध्येय घेऊन नामदेवराव जाधव चालले आहे की करप्शन मुक्त भारत करायचा आहे किंवा करप्शन मुक्त पिंपरी चिंचवड पहिले आपण ते करूया आणि बाकी गोष्टी ऑटोमॅटिक घडत जातील.